नमस्कार, मी अनुपमा आवटी. मला साधारण 2005मध्ये डायबिटीस आणि BP detect झाला. मी डॉक्टर राजेंद्र मानेंकडे ट्रीटमेंट करते. 2018मध्ये रिव्हर्सल प्रोग्राम एक सरांनी चालू केला होता. ज्यावेळेस मी आले तेव्हा त्यांनी मला त्याच्याबद्दल माहिती दिली आणि जे काही त्यांनी सांगितलं मला की कसं करायला लागेल, काय काय करायला लागेल, तर सुरुवातीला मला वाटलं अरे बापरे, आपल्याला जमेल का हे. पण डॉक्टर इतके पॉझिटिव्हली सांगतात मला. आहाराबद्दल त्यांनी मला माहिती दिली, जेवणाच्या वेळा बदलायला सांगितल्या, टायमिंग म्हणजे 11 आणि संध्याकाळी 6 यावेळेस दोनदाच जेवायचं आणि जेवणामध्ये काय काय असायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये मला चीज, बदाम, काजू आणि सॅलड, दाल, भाज्या, उसळी असं कुठल्या क्रमाने खायचं ते सांगितलं. आणि भाकरी, छोटीशी भाकरी घ्यायची आणि ती छोटीशी भाकरी खावीशी वाटली तरच ती तुम्ही खा, कारण तुम्ही स्टार्ट चीजपासनं करायचं आहे आणि मग भाकरीला तुम्ही शेवटी यायचं आहे. म्हणजे असं ज्यावेळेस त्यांनी मला सांगितलं त्यावेळेस मला असं वाटलं अरे बापरे, आता आपण खाऊ शकू की नाही, हा खूप मोठा प्रश्न पडला माझ्यापुढे. पण डॉक्टर इतके पॉझिटिव्हली सांगतात, मला असं वाटतं डॉक्टरांना कधी पण जेव्हा पण मी भेटते, तेव्हा पहिल्यांदा जेव्हा भेटले होते त्यावेळेस मला वाटलं अरे आपल्याला डायबिटीस आहे की नाही. इतकं छान सांगतात समजावून की आपला निम्मा डायबिटीस तिथेच संपतो. आणि त्याच्यानंतर मी ते स्टार्ट केलं. स्टार्ट केल्यानंतर मला एक 8 दिवसामध्ये असं खूप हलकं हलकं वाटायला लागलं. पूर्वी मला पाय दुखायचे, चालायला जायला नको किंवा असं वाटायचं की अरे खूप कंटाळा आला, पण ते खाल्ल्यानंतर मला इतका फ्रेशनेस. 6ला जेवल्यानंतर सकाळी मी इतकी उत्साहात उठायची, मस्त चालून यायची, खूप छान. म्हणजे लिहिणं माझं चालूच होतं, पण आणखीन उत्साहाने मी लिहायला लागली. आणि एक 15-20 दिवसामध्ये माझ्या लक्षात आलं की आपलं 3-4 किलो वजन कमी झालं. आणि शुगरही त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी ग्लुकोमीटरवर टेस्ट करायची, ते कमी कमी होत गेलं. आणि एक 3 ते 4 महिन्यामध्ये माझं वजन 15 ते 16 किलो कमी झालं आणि फारच छान वाटायला लागलं. म्हणजे बऱ्याच गोष्टी, माझं इन्शुलिन होतं ते बंद झालं, गोळ्या कमी झाल्या, BP पण नॉर्मल झालं. त्याच्यानंतर किलेशन नावाची थेरपी, त्याच्याबद्दल माहिती दिली की BP आहे तुम्हाला, आपण एकदा ही टेस्ट करून बघूया, नसांमध्ये काय अडकलं असेल वगैरे ते क्लिअर होतं. तर डॉक्टरांनी सांगितलं, म्हटलं ठीक आहे आपण करूया. आणि असे मी 20 सेशन केले. त्याच्यानंतर सुद्धा म्हणजे इतकं छान वाटलं मला, म्हणजे जाणवलं मला ज्या वेळेस किलेशन असं चालू केलं, सलाईनमधनं 10-15 काहीतरी इंजेक्शन त्याच्यामध्ये काय काय टाकतात आणि ज्यावेळेस ते चालू होतं त्यावेळेस जाणवतं आपल्याला त्या नसांमधनं जातंय काहीतरी, छान वाटतं. म्हणजे एकंदरीत सगळ्या ट्रीटमेंटनी मला इतकं छान वाटतं. आणि आता मी खूपच छान फील करते. त्यांचं जे आता हे टार्गेट आहे, मला आता असं वाटायला लागलं की आपण सर्वांना जागृत करावं. मी खूप साऱ्या मैत्रिणींना सांगितले, अजून मला सगळ्यांना जागृत करायचं आहे. ह्या अभियानामध्ये मला पार्ट घ्यायचा आहे.